परब विरुद्ध कदम वाद शिगेला. गुंडाला शस्त्र परवाना देण्याची शिफारस केल्यावरून योगेश कदम यांच्या विरोधात परब आक्रमक होणार. थोड्याच वेळात अनिल परबांची पत्रकार परिषद. पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये ATS आणि Pune पोलिसांचं रात्रीपासून सर्च ऑपरेशन. 19 ठिकाणी छापेमारी, काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती. दहशतवादी कारवायांची गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई. कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला अटक. मध्य प्रदेश पोलिसांनी आरोपी रंगनाथन गोविंदनला चेन्नईतून केली अटक. कफ सिरपमुळे आतापर्यंत 21 बालकांचा मृत्यू. लाडक्या बहिणींना मिळणार सप्टेंबरचा हप्ता. 410 कोटी रुपयांच्या निधीला वित्त विभागाची मंजुरी. सामाजिक न्याय विभागाचा निधी पुन्हा वळता केला. कुणबी समाज आणि मराठ्यांचा आज आझाद मैदानात मोर्चा. कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी होण्याची शक्यता. मोर्चासाठी तगडा पोलीस बंदोबस्त. उद्या Nagpur आत ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा. मोठे ओबीसी नेते मोर्चात सहभागी होणार. मराठा कुणबी जीआरला ओबीसींचा कडाडून विरोध. नवी मुंबई विमानतळ आणि मेट्रोचं लोकार्पण केल्यानंतर पंतप्रधान मोदी राजभवनात मुक्कामी. दुपारी बीकेसीतील कार्यक्रमाला उपस्थिती लावणार. 4 वाजता दिल्लीकडे रवाना होणार. इंग्लंडचे पंतप्रधान कीर स्टार्मर मुंबईत. पंतप्रधान मोदी आणि कीर स्टार्मर यांची राजभवनात भेट. भारत ब्रिटन व्यापार संबंधांच्या दृष्टीनं भेटीला महत्त्व. वीज कर्मचारी 72 तासांच्या संपावर. खासगीकरणाविरोधात महापारेषण, महानिर्मिती आणि महावितरण तीनही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचा संप. अनेक ठिकाणी अंधार पसरण्याची शक्यता. ओवैसींची नगरमधली रद्द झालेली सभा आज होणार. सभेसाठी जोरदार तयारी. मागच्या वेळी धार्मिक कारणामुळे झालेल्या राड्यामुळे सभा रद्द करण्याची वेळ. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकल्यानं सुबोध सावजी आक्रमक. बूट फेकणाऱ्या वकिलावर पिस्तुलातून गोळी झाडणार, सावजींचं वक्तव्य. इतकी गंभीर घटना घडूनही पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचं दुर्लक्ष, सावजींची टीका. मराठी विश्वकोशाच्या 14व्या खंडातून गांधी वध शब्द वगळला. गांधी वध याऐवजी गांधींची हत्या असा शब्द वापरण्यात आला. मराठी विश्वकोश मंडळाचे प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे यांची माहिती.
महाराष्ट्रात न्यायालयाकडून रखडलेले खटले ही धक्कादायक स्थिती. सुप्रीम कोर्टाची महत्वाची टिप्पणी. 2006 पासून अनेक आरोपपत्र प्रलंबित असल्यानं याचिका. प्रकरणात मत व्यक्त करताना कोर्टाने टोचले कान. मनाचे श्लोक चित्रपटाच्या नावाला हिंदू महासभेचा विरोध. चित्रपटाचं नाव बदला अन्यथा चित्रपटाला विरोध करू, हिंदू महासभेचा इशारा. मनाचे श्लोक समर्थांची ओळख, विनोदाचा विषय नाही, हिंदू महासभेची टीका. मुंबईतील वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात. पोर्शे कार डिवायडरला धडकली. पोर्शे कार आणि BMW कारमध्ये रेस सुरू असताना अपघात. पोर्शे कारचं मोठं नुकसान. शेतात विजेचा शॉक लागून आई आणि मुलाचा मृत्यू. Bhandara च्या साकोलीमधील घटना. शेतात बसवलेल्या सौर ऊर्जेच्या तारेला स्पर्श झाल्यानं मृत्यू. कन्या शाळेत आता मुलांनाही प्रवेश मिळणार. कन्या शाळांचं सहशिक्षण शाळेत रूपांतर होणार. मुलांमध्ये लिंगभेदाची भावना निर्माण होऊ नये यासाठी शालेय शिक्षण विभागाकडून निर्णय जारी. उत्तराखंडमध्ये मदरसा बोर्ड बंद होणार. राज्यपालांच्या मंजुरीनंतर नवीन अल्पसंख्याक शिक्षण संस्था कायदा लागू. मदरशांमध्ये धार्मिक शिक्षण देण्यासाठी प्राधिकरणाकडून मान्यता घेणं अनिवार्य. दिवाळीमध्ये सोन्याचा दर 1.5 लाखांवर जाणार. जागतिक पातळीवर सोन्यातील गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढल्याचा परिणाम. चांदीच्या दरातही कमालीची वाढ होणार. पावसाचा मुक्काम लांबल्यानं फळांचा राजा हापूसचं गणित बिघडणार. यावर्षी हापूसची चव उशिरा चाखायला मिळणार. फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात हापूसची पहिली पेटी येण्याची शक्यता.